नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत अनेक पात्र महिलांच्या खात्यावर डीबीटी द्वारा, म्हणजे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे एक एक रुपया जमा होण्यास सुरुवात झाली. तर मित्रांनो, हा एक रुपया जमा होण्याचं कारण आणि एक रुपया जमा करण्याचा मेन उद्देश काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर जसं की मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या ज्या महिलांचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक आहे अशा महिलांच्या खात्यात डीबीटीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे एक रुपया सोडण्यात आला आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला काही अशा प्रकारचा मेसेज आला असेल. तर मित्रांनो, ज्या ज्या महिलांना अशा प्रकारचा मेसेज आला आहे त्या महिला ह्या येत्या 17 पासून 19 तारखेपर्यंत जो हप्ता येणार आहे 3000 रुपयाचा, त्यासाठी मित्रांनो अनेक महिला पात्र ठरल्या. ज्या महिलेच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करायची पद्धत आपण पाहूया. तर मित्रांनो, ज्या महिलेचं तुम्हाला चेक करायचं आहे की त्यांच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे का नाही, यासाठी मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे ती मित्रांनो लिंक कॉपी करायची आहे आणि क्रोम ब्राउझरला येऊन तुम्हाला ती लिंक येथे पेस्ट करायची आहे. मित्रांनो, लिंक पेस्ट केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून येईल. तर त्यानंतर मित्रांनो येथे बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे तुमचा आधार कार्ड नंबर आणि दिलेला कॅप्चा हा इंटरफेस करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून घेतल्यानंतर लॉग इन विथ OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन विथ OTPवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक 6 अंकी OTP येऊन जाईल. तर मित्रांनो, तो तुम्ही येथे टाकून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही OTP टाकून घेतल्यानंतर तुमचा असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये मित्रांनो बँक सीडिंग स्टेटस याच्यावर तुम्ही क्लिक केले असता तुम्हाला येथे मित्रांनो तुमचा आधार नंबर येथे तुम्हाला 4 डिजिटमध्ये शेवटचा दिसेल आणि त्यासोबतच मित्रांनो तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे तुम्हाला दिसून येईल. आणि जर तुमचं मित्रांनो खाते पहिल्यापासूनच ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला इथे ॲक्टिव्ह असण्याची डेटसुद्धा दिसून येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म ज्या महिलेचा भरला आहे त्या महिलेचा स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे का नाही हे तुम्ही चेक करू शकता. आणि त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या जर खात्याला लिंक नसेल तर तुम्ही जो तुमचे जो बँकेचं खातं आहे त्या बँकेच्या खात्यात जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर आणि बँकेची पासबुक झेरॉक्स देऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर लिंक करू शकता.
तर मित्रांनो, मोबाईल नंबर लिंक करण्यासोबतच तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक करणं अतिशय आवश्यक आहे. जर तुमचं ते लिंक नसेल आणि तुमचं इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर मित्रांनो, तुम्हाला ती प्रोसेस सर्वात फास्ट करून घ्यायची आहे. का तर येत्या 17 तारखेपासून 19 तारखेपर्यंत आणि त्याच्या पुढे जे हप्ते येणार आहेत त्यासाठी तुमचं बँकेशी आधार कार्ड लिंक असणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन नवीन व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर भेटून जातील. धन्यवाद.